हॅलो प्राजक्ता, आजच्या एपिसोडची मजा अशी माहिती आहे का की आम्ही हा एपिसोड करायचा प्लॅन असा पण नव्हता, पण आपला पहिला एपिसोड जो झाला, जो आमच्या चॅनलचा पहिलाच एपिसोड होता आणि त्याला देशविदेशामधून इतका प्रतिसाद आला आणि त्याला खूप लोकांनी छान एक प्रश्न त्याच्यावर विचारले.
हाय. हं. हो. हां.
आणि आजचा एपिसोड करण्यामागचं मेन कारण खरं असं होतं की खूप प्रश्न आहेत लोकांचे. म्हणजे आता आपल्या सेंटरची माहिती सगळ्यांना मिळाली, फक्त आता तिथे काय डिटेल्स आहेत, ॲक्टिव्हिटी काय चालतात, असे बरेच प्रश्न आहेत.
हो.
तर त्यासाठी मुद्दाम आजचा हा स्पेशल एपिसोड आपण केला आहे. तर सर्वात जास्त लोकांचा जो प्रश्न आला आहे की इथे जर आम्हाला आईवडिलांना आमच्या ॲडमिट करायचं आहे किंवा ठेवायचं आहे साठी, तर त्यासाठी काय प्रोसिजर करायला लागेल सुरुवातीला?
हां. हो. जनरली आता या 7-8 वर्षाचा जो अनुभव आहे, त्यात असं होतं, की जेव्हा एखादं कुटुंब, आम्ही फॅमिली म्हणतो तपस फॅमिलीज, तर ते कुठून तरी त्यांना माहिती कळते आणि किंवा इथे राहिलेल्या लोकांकडनंच जनरली त्यांना कळलेलं असतं.
अच्छा,
आणि मग ते पहिले बघायला येतात, तेव्हा ज्या भावना घेऊन येतात, गोंधळलेले असतात, गिल्ट खूप असतं. तर तेव्हा मात्र मी त्यांना भेटते स्वतः.
बरं.
पहिलं बोलते, मी समजून घेते की कशासाठी किंवा काय त्या आजींना प्रॉब्लेम आहेत का, आजोबांना काही त्रास आहेत का, तर मेडिकल हिस्ट्री जाणून घेणं महत्त्वाचं असतं.
बरं,
आणि मग घरातले सगळे डायनॅमिक्स कळतात, त्यांची आत्ताची वागणूक कशी आहे, सिम्पटम्स कळतात.
ओके,
तर त्यानुसार मग आपण ठरवतो. तर त्यांना येऊन बघणं, पहिल्यांदा येणं आणि मग पूर्ण आपलं संस्था बघणं, त्या रूम्स बघणं, हा एक खूप मोठा एक्सपिरियन्स असतो असं लक्षात आलं. तर मी सुरुवात तिथून करीन की ॲडमिशन हा खूप पुढचा भाग झाला. तर मनाने ते पटकन कनेक्ट होणं, तर मला बऱ्याच फॅमिलीजकडनं असं कळत गेलं की आम्ही आमच्या बजेटनुसार किंवा हे करतो, पण त्यांचं म्हणणं असतं की येऊन आम्हाला एकदम शांत वाटलं, छान वाटलं.
बरं, ओके, बरं. बरं,
तर तपस ही संस्था अशी खूप पॉश आहे किंवा प्रोफेशनली आम्ही काही खूप इथे पोस्टर्स लावलेली आहेत, जाहिराती केल्यात, असं कुठेच दिसणार नाही.
बरं,
घर आपलं असतं तसं दिसतं. टापटीप मात्र आहे आणि ते आल्या आल्या त्यांना जाणवतं. सो तसं त्या वातावरणात आल्यावर जेव्हा घरच्यांना बरं वाटतं तेव्हाच त्यांना विश्वास येईल की आपली आई किंवा बाबांना इथे आपण आणून, घरातून लांब करून आपण इथे आणून ठेवणार आहोत.
हां
तर तो जो एक मोठा हर्डल किंवा टास्क असते, त्यात त्यांना मदत करणं मला महत्त्वाचं वाटतं की हा डिसिजन घ्यायचा कसा.
हां हां, बरं, हां
तर ते मग डिस्कस करतात की त्यांचे प्रॉब्लेम्स काय आहेत, की नातेवाईक नावं ठेवतायत आम्हाला, आजीच तयार नाही आहे, किंवा दोन बहिणी तयार असतात, त्यांची अजून एक बहीण तयार नसते.
हां हां, बरं,
तर अशा सगळ्यांची अजून एक मीटिंग, घरच्या सगळ्यांना घेऊन या सांगते मी, आपण गप्पा मारू.
बरं, हां,
तर मग अशा प्रकारची एक दुसरी मीटिंग होते. तोवर त्यांचं जवळजवळ ठरलेलं असतं की नाही, इथेच आपण आईला ट्रीटमेंटसाठी किंवा राहण्यासाठी आणणार आहोत.
बरं,
असं झाल्यानंतर मात्र काही आपले फॉर्मल फॉर्म्स आहेत, लीगल फॉर्म्स आहेत, इंडेमनिटी बॉन्डपासून सगळं असतं.
बरं. ओके.
त्यामुळे legally we have to submit it to the health मिनिस्ट्रीपर्यंत मी त्यांना समजावून सांगते.
अच्छा. okay. अच्छा.
अशा रीतीने ॲडमिशन ज्या दिवशी ठरते की ज्या दिवशी ते इकडे त्यांचा पहिला दिवस असतो, त्या दिवशी आजी आजोबांना कम्फर्टेबल करणं हे महत्त्वाचं.
बरोबर.
आल्या आल्या जेवण बिवण सुरू होतं, त्यांना आम्ही रुटीनमध्ये ॲक्च्युली इंट्रोड्यूस करतो आणि मग या लीगल फॉर्मॅलिटीज आपण म्हणतो तसं होतं.
अच्छा.
फिजिशियन, सायकॅट्रिस्ट त्यांना भेटतात, सगळं समजून घेतात.
बरं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं मी असं करते की केअरगिव्हर्स जे आहेत, अगदी अटेंडंट पासून के आपले MSW graduate जे त्यांना असाइन केले जातात, तर ह्या सगळ्यांची एक मीटिंग करून घेते की तुम्ही सांगा.
बरं. अच्छा. हां.
की मग अगदी असंही सांगतात की आजींना असं लागतं बरं का, तू या हाताला धर म्हणजे त्यांना बरं वाटतं. म्हणजे इथपासून ते किंवा अपसेट झाला तर काय आवडतं की नाही श्रीखंड आवडतं, की ते त्या attendant, MSW graduate, nurse, doctor, मी या सगळ्यांना त्यांचं हे पर्सनल इन्फॉर्मेशन जे असतं ते सगळ्यात महत्त्वाचं वाटतं.
अच्छा. ओके. हां. अच्छा. अच्छा. बरं.
सो हे सगळं म्हणजे मी ॲडमिशन प्रोसेसमध्ये बाकी कशापेक्षा हे महत्त्वाचं वाटतं मला.
बरोबर.
तर ते मग आणि आपोआप रुळतात.
अच्छा.
म्हणजे बाय the time हे सगळं करेपर्यंत कुटुंबीय घरी जायला निघतात, तो राजे रमलेले असतात तिकडे.
असतात. पण असं कुणाचं होतं का की एक रमतच नाहीये बाबा, समजा अशी आले वेळ की 4 दिवस झाले, 8 दिवस झाले, जसं आपण हॉस्टेलला मुलं म्हणतात होमसिक झालं, तसं झाल्यावर काय असतं?
हां. हो. पण आता पूर्वी हे काही वेळेला, पण आता मला हे पटकन रिझॉल्व्ह करता येते असा कॉन्फिडन्सली मी सांगेन की काय इश्यूज असतात.
अच्छा. अच्छा.
त्यामुळे बोलतानाच मी सांगते की एक 7 दिवसाचा पिरियड आपण ठरवूया आणि कॉन्फिडेंटली आम्ही त्याच्यात ते रमतील.
अच्छा.
तर का रमत नाही आहेत असंही काही गोष्टी असतात की चहाच मला 6:30ला मिळाला जो मला 6ला लागतो, मग आपण ते करू शकतो.
हां, हां. अच्छा. त्या गोष्टी.
रमत नाहीत या ज्या गोष्टी असतात त्या इतक्या छोट्या असू शकतात किंवा एक रिझेंटमेंट असते की घरच्यांनी मला लांब केलं, असंही काही असू शकतं.
बरं. हां, हां, हां. अच्छा.
तर ते मी क्लिअरली विचारते की तुम्ही आजी आजोबांना काय सांगितलंय, घरच्यांनी काय आधी सांगून इथे आणलंय, याच्यावर खूप अवलंबून असतं.
बरं. बरं, बरं. हां. हो.
त्यामुळे त्याविषयी काउन्सिलिंगपासून तपसचा रोल चालू होतो. तर that helps them to settle down.
हां.
काही वेळेला सायकोलॉजिकलीच डिस्टर्ब असताना आणलेलं असतं ना, त्यामुळे बऱ्याच 90% हा एक भाग असतो की तेव्हा हॅल्युसिनेशन्स होत असतात.
हां, हां. ओके.
काही वेळेला सोडियम लेवल्स वर खाली असल्यामुळे मूड नसतो.
Okay, okay.
तर हे शोधून काढून एक पटकन त्याच्यावर ॲक्शन घेतली ना की 99% I can say ते सेटल होतात.
अच्छा. ओके.
अगदी कधीतरी रेअरली असा एक्सपिरियन्स आला आहे की नाही, तर मग काय करता येईल, त्यांची औषधं बदलून बघूया, त्यांची रूम बदलून बघूया, त्यांना एकटं वाटतंय का, याच्यापासून मग चर्चा करून त्याच्यावर
हं, हं. ओके. हां, हां, हां. अच्छा.
काय मोस्टली काय होतं, सेटल होतात म्हणजे पॅरामीटर्स काय? तर मी असं समजावून सांगते की झोपतायत का, जेवतायत का, हे सगळं करून जर ते म्हणत असतील आम्ही सेटल होत नाही आहे, तर मग काहीतरी हां, सो रोजचं BP घेणं, या सगळ्या लेवल्स पॅरामीटर्स मेजर करणं.
ओके. हां. बरं. हां, हां, हां. वेगळं आहे आणखी त्यापेक्षा. ओके. हां, मी त्याच प्रश्नाकडे येणार होतो आता की इथे मेडिकल सुविधा काय काय आहेत, म्हणजे एक मेंटल हेल्थ आणि फिजिकल ह्यासाठी.
हां. हो. तर गेल्या काही वर्षांमध्ये मला सायकियाट्रिक हॉस्पिटलचंही लायसन्स मिळालेलं आहे.
अच्छा.
So but I choose not to get into that, कारण मला ही फॅसिलिटी ही केअर फॅसिलिटी म्हणूनच डेव्हलप करायची होती.
बरं. बरं.
पण केअरमध्ये जो काही मेडिकल केअरचा भाग येतो त्याच्यासाठी आपल्याकडे इक्विपमेंट्स हवी ते लक्षात येत गेलं. त्यामुळे जे काही कायद्याने म्हणजे ह्या फॉर्मॅलिटीजनुसार जितके नंबर ऑफ नर्सेस, डॉक्टर्स लागतात ते आपल्याकडे आहेत.
हां.
पण कधी सलाईन द्यावं लागलं किंवा प्रायमरी इंटरव्हेन्शन्स जे म्हणतो, ECG machine आपल्याकडे आहेत, एक्सरे पोर्टेबल आहेत किंवा अगदी right up to oxygen support we have.
बरं. ओके. बरं. Okay.
फक्त सर्जरी किंवा हे काही लागलं तर हॉस्पिटलला नेणं एवढंच राहतं.
अच्छा.
त्यामुळे अंडर वन रूफ आपण जितकं जास्तीत जास्त प्रोव्हाइड करू शकू.
अच्छा. पण एखाद्या आजी आजोबांचं ऑपरेशन समजा बाहेर नेऊन केलं, समजा आता या वयामध्ये हाडाची ऑपरेशन बऱ्याचदा होतात पडल्यानंतर, तर त्यानंतर जेव्हा परत येतात तर त्याची काय केअर घेण्याची सुविधा आहे?
हां. हो, हो. त्याच सगळ्यात कॉमन हे आहे. कम्प्लिटली म्हणजे पोस्ट ऑपरेटिव्ह केअर हा एक वेगळाच आपला विंग तयार झाला आहे.
ओके.
तर एका फ्लोअरवर ऑलमोस्ट पोस्ट ऑपरेटिव्ह केअर चालू असते.
बरं.
सो त्यासाठी मी वेगवेगळं डिझाईन करत गेले आणि of course medical care for post operative जे काय मेजर्स आहेत, पण त्यात ॲडिशन काय करता येईल तर त्यांचं डाएट, त्यांचं इमोशनल काउन्सिलिंग, कारण हा इतका मोठा धक्का असतो की आता पुढे मी चालीन की नाही, तर याच्यासाठी काउन्सिलिंग आपल्याकडे रोजच्या लेवलवर डेली बेसिसवर हे चालू आहे.
हां. हां. ओके. ओके.
मग त्यांचं डाएट, त्यांना रमवणं, कारण पोस्ट ऑपरेटिव्ह केअरमध्ये काय होतं की नुसतं झोपून राहा आणि असं नको.
हो.
मग तिथे जाऊन सायकोलॉजिस्ट त्यांच्या ॲक्टिव्हिटीज घेतात.
अच्छा.
गप्पा मारण्याच्या सुद्धा वेळा मी नेमून दिलेल्या असतात, कोण कुठल्या वेळेला त्यांच्याशी जाऊन गप्पा मारेल, किंवा चेस, कॅरम यासारखे गेम्स रूममध्ये खेळले जातात.
बरं. अच्छा.
सो पोस्ट ऑपरेटिव्ह केअरमध्ये इमोशनल केअर महत्त्वाची जी वाटते.
आहे. फिजिओथेरपिस्ट आहे.
फिजिओथेरपिस्ट फुल टाईम आहेत आपल्याकडे, अगदी न्यूरो फिजिओथेरपिस्ट पण आहे.
ओके. अच्छा.
So she doesn't work anywhere else, ती इथेच काम करते.
पूर्ण वेळ असते.
हो.
एक आणखी बऱ्याच लोकांचा असा प्रश्न होता की इथे आता डिमेन्शिया आणि अल्झायमर असं मेनली आपलं हे सेंटर आहे, तर वेगवेगळ्या स्टेजेसचे सर्व आजी आजोबा इथे असतात, तर त्यांचं सेपरेशन किंवा कसं त्यांच्यासाठी आहे जागा?
हो. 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 तर पहिलं तर इथे बालेवाडीचं सेंटर आहे, तिथे ॲडमिशन करायची का वाकडला, हा एक पहिला क्रायटेरिया असतो की डिमेन्शिया हे फोकस तर आहे आपला, पण I can say neurological आणि सायकोलॉजिकल डिसऑर्डर.
ओके.
सो अल्झायमर्स फक्त असं नाही, पण आपल्याकडे पॅरालिसिसचे पेशंट्स आहेत, पार्किन्सन्सचे पेशंट्स आहेत.
ओके. हां.
सो असाही फोकस पूर्ण असा जरा वायडर स्कोप आहे.
येस. ओके.
आणि असंही नाही आहे की सगळ्यांचाच मेमरी लॉस आहे.
हां, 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 हां.
सो डिमेन्शियामध्ये मेमरी इंटॅक्ट असताना कॉग्निटिव्ह इम्पेअरमेंट झालं आहे, तर तोही फोकस आपल्याकडे आहे.
ओके. अच्छा.
मग त्या दृष्टीने गेल्या काही वर्षांपासून रिसर्च आणि ॲक्च्युली इम्प्लिमेंटेशन ऑन थेरपीज, अशा त्या जे आपण तपस थेरपीज म्हणालो तशा आता खूप सक्सेसफुली चालू आहेत, खूप त्यांच्यात फरक दिसतोय.
अच्छा. बरं. ओके. अच्छा. आणखी एक, बऱ्याचशा ओव्हरसीजला लोक आहेत US UK मध्ये, म्हणजे बऱ्याच तिकडच्या लोकांचे असे मेसेज आले की आम्ही इथे आता ठेवलंय आमच्या आई वडिलांना आणि आम्ही खूप आता लांब आहोत, तर काहीही समजा झालं की त्यांचं तब्येत खूप जास्त खराब झाली किंवा काही समजा मिसहॅप झालं, तर तेव्हा आम्हाला यायला वेळ लागणार असेल, तर मधल्या काळात त्यांची काळजी कशी घेतली जाईल?
हां. हो. हो. तर आता काय होतं की मॉरली माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे, मी आणि माझी टीम.
ओके.
सो असं कधीच आत्तापर्यंत झालं नाही आहे की ते आजारी आहेत आणि येऊन तुम्ही घेऊन जा किंवा तुम्ही जबाबदारी घ्या.
बर. अच्छा.
तर इथे राहतात तेव्हा आपली जबाबदारी आहे.
हां.
त्यामुळे ताप आला, एखादं इन्फेक्शन, हे इथे ट्रीटेबल आहे.
ओके.
काही टेस्ट जर सांगितल्या, अगदी MRI, sonography असं काही, तर आम्ही नेऊन आणणं, हे सगळं my team is all trained for it किंवा ते जबाबदारीने करतात.
अच्छा. ओके. बर. अच्छा, अच्छा.
हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला लागेल 3-4 दिवस, पण फॅमिली मेंबर्स तोवर पोचू शकत नाही, तर रेग्युलर लेवलवरती we have been taking care की तपसचा एक मेंबर तिथे त्यांच्याकडे आहे आणि पूर्ण वेळ डॉक्टरशी कोऑर्डिनेट करणं आणि हे.
ओके. अच्छा. बर. ओके.
पण या सगळ्या प्रोसिजरमध्ये ज्या काही, आणि हे कधीच एकासारखी एक कधीच वेळ येत नाही, रात्रीतनं किंवा दरवेळेला वेगळा अनुभव हे आहे.
नाही. <laughs> हो. बरोबर.
त्यामुळे we are prepared for the most strange जे काही होऊ शकतं.
<laughs>
पण या काळात सगळ्या ह्या सिच्युएशन्समध्ये फॅमिली मेंबर्सबरोबर कम्युनिकेशन गरजेचं असतं.
अच्छा. ओके.
त्यामुळे त्यांना ते सतत कळवणं आणि व्हर्बली नाही तर डॉक्युमेंटेड मेलवरती, फोनवरती, हा एक सिस्टीम मी केलेली आहे.
बर. ओके. अच्छा.
कुठल्या हॉस्पिटलला घेऊन गेलो आम्ही तर तिथल्या डॉक्टरचं आणि फॅमिली मेंबर्सचं बोलणं करून देणं, त्यांच्याकडनं डायरेक्ट रिपोर्टिंग होणं, हे मी मात्र क्लिअर ठेवते.
ओके. ओके.
It's very transparent आणि शक्य तितकं. आणि या सगळ्यामध्ये मला असं वाटतं की ट्रस्ट आणि फेथ हा जो एक इनटँजिबल भाग आहे, तो मात्र फॅमिली मेंबरबरोबर डेव्हलप झालेला असतो.
हं, हं, हं. मेन विषय. खरं आहे. अच्छा.
त्यामुळे आम्ही कधीही अननेसेसरी हॉस्पिटलायझेशन करणार नाही. तर फॅमिली मेंबर्सना जर यायला मिळत नाही आहे, तर कोविडच्या काळात हा खूप अनुभव आला की अगदी हार्ट सर्जरीजपासनं आम्ही सगळ्याची काळजी घेतली.
हो, हो. अच्छा.
असं ॲक्च्युली आता एक पद्धतच होऊन गेली की फॅमिली मेंबर जरी पुण्यात आहेत, ते हॉस्पिटलायझेशन आहे, ते कुटुंबीय त्यांच्याबरोबर हॉस्पिटलमध्ये आहेत, तरी जेवणाचा डबा तपसमधनं जात असतो, कारण त्यांना इथलंच हवं असतं.
ओके. अच्छा. हां, हे बोलताना मला अचानक एक आठवलं की एखाद्या आजी आजोबांची सर्जरी करायची आणि फॅमिली मेंबर इथे नाहीये, तर ते कन्सेंटवरती फॉर्मवरती सह्या चालतं तसं त्याच्यावरती रिलेशनची लागते पण ती.
हां. हल्ली मेलवरती सगळं होतं. कन्सेंट मात्र ब्लड रिलेटिव्ह किंवा मुलगा मुलगी किंवा स्पाऊसचीच असते.
ओके. अच्छा.
आम्ही ते सगळ्याची काळजी घेतो, पण decision making is always with the family members.
अच्छा. ठीक आहे. ओके. तर मला वाटतं बऱ्याच शंका ज्या लोकांच्या होत्या त्याची आपण उत्तरं झाली आहेत. बऱ्याच जणांना इथे ॲडमिशनसाठी कुणाला भेटायला लागेल किंवा काय कॉन्टॅक्ट करायला लागेल, तर ते सर्व डिटेल्स आपण ह्या प्रोग्रामच्या शेवटी जो एक स्पेशल हे देऊया त्यामध्ये असेल. आणि आता आजी आजोबांचा दिनक्रम काय असतो किंवा त्यांची केअर घेणारे जे लोक आहेत, जे इथले स्टाफ मेंबर आहेत, त्यातल्या एक दोन जणांशी आपण चर्चा करूया. तर thank you पुन्हा एकदा.
या,
परत काही आम्हाला वाटलं याविषयी तर परत नक्की आम्ही भेटायला येऊ.
नक्की. खूप छान वाटलं आणि हा रिस्पॉन्स ट्रिमेंडस आहे, तर it is very overwhelming.
येस,
पण परत परत भेटत राहू. Thank you.
thank you. Bye. आपल्या एपिसोडच्या आजच्या दुसऱ्या भागामध्ये आपण तपसमध्ये गेले अनेक वर्ष, म्हणजे तपसच्या जेव्हापासून स्थापना झाली आहे तेव्हापासून पहिल्या दिवशीपासून काम करणारा इथला विजय आहे, त्याच्याशी काही गोष्टींवरती गप्पा मारूया. विजय इथे मेडिकल सोशल वर्कर म्हणजे आपण MSW म्हणतो तसं जॉईन झाला आहे आणि इथे तो जी आहे ती सर्व कामे करतो, असं काही नाही की नुसतं मेडिकल सोशल वर्कर असंच. आणि इथे तो तर रमून गेला, गेले 7 वर्ष तो इथे काम करतोय. तर विजय, पहिलं मला तुला असं विचारायचं होतं की इथे तू पहिल्यांदा आलास, तुझं मूळगाव जळगाव असं सांगितलं, तर तुला असं तपस या ठिकाणी आलास तेव्हा तुला वाटलं का की आपण इथे इतके वर्ष काम करू आणि रमू आपण इथं?
हो. नाही, मला वाटलं नाही होतं की मी इतके वर्ष काम करेल, कारण मी याच्या आधी 2 जॉब केलेले होते, एक गोव्याला, एक पुण्याला, आणि हा माझा तिसरा जॉब होता.
हां, ओके. अच्छा. हां.
आणि कधी मी असं प्लॅनिंगच केलं नव्हतं की मी 7 वर्ष किंवा त्याच्यापेक्षा जास्त मॅडमांसोबत राहील.
अच्छा. हां.
पण मी जेव्हा जॉईन केलं त्याच्यानंतर एक 6-8 महिन्यात अशा काहीतरी घडामोडी झाल्या की मला वाटलं की नाही, प्राजक्ता मॅडम स्वभावाने चांगल्या आहेत तर आणि काम पण हे चांगलं आहे की आपण इथंच कंटिन्यू करूया.
हां. अच्छा. अच्छा. हां.
कारण बऱ्याचदा आपण समाजात असं ऐकतो की लोक वृद्ध लोकांची सेवा करण्यासाठी म्हणजे व्हॉलेंटियर काम करतात.
हं. हं. हं, हं.
मला जर पगार मिळतोय आणि वृद्ध लोकांची सेवाही करता येते तर मग ऑफकोर्स मग मी कंटिन्यू केलं याचं.
बरं. अच्छा. पण इथे काम करताना इथल्या सेंटरला बऱ्याच जणांचा मेमरीचा प्रॉब्लेम असतो, लक्षात राहत नाही, डिमेन्शिया केसेस आहेत.
हां,
इतर आधी तू काम केलं आणि या ठिकाणी काम करताना काय फरक असतो जाणवला?
फरक असा जाणवला की म्हणजे प्रत्येकाचा एक माइंडसेट असतो. आता जसं मी डी ॲडिक्शनमध्ये काम केलं होतं तर डी ॲडिक्शनचा लोकांचा माइंडसेट होता की काही करून इथून बाहेर पडायचं आहे.
बरं. हां, हां.
किंवा लवकर लवकर डॉक्टरांचं सांगणं ऐकून लवकर लवकर स्टेबल व्हायचं आणि इथून बाहेर पडायचं. पण आमच्याकडे जे आजी आजोबा राहतात त्या बिचाऱ्यांना काही कळतच नाही.
हां, हां.
म्हणजे त्यांचं स्टेबल होणं, त्यांचं खाणं पिणं आणि त्यांचा गोल काय आहे त्यांना माहीतच नसतो.
हां. ओके.
पण जसं काम करत जातो आपण तसं त्या कामातून आपण शिकत जातो.
ओके.
आणि साहजिक आहे की डिमेन्शियामध्ये जर मनापासून 6 महिने केले तर नंतर डिमेन्शियामध्ये आवड निर्माण होते काम करण्याची.
हं. ओके.
आणि तशीच आवड मे बी माझ्यात निर्माण झाली. काही इन्सिडंट झाले सुरुवातीला, त्या इन्सिडन्सने मला इथपर्यंतचा प्रवास करण्यासाठी भाग पाडलं.
अच्छा. इथे तुम्ही आता दिवसभर काय काय करता? म्हणजे आजी आजोबांसाठी जे तुम्ही त्यांची सेवा करता म्हणता येईल, काय काय येतं त्यामध्ये?
हो, ॲक्च्युली आमच्या पद्धतीने काहीच चालत नाही, त्यांच्या पद्धतीने सगळं रुटीन फॉलो करतो.
बर.
म्हणजे जसं आजी आजोबांच्या नीड्स असतात, म्हणजे त्यांना काही आम्ही टायमिंग ठरवून दिलेलं आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन जरी त्यांना ते वेगळं काही करायचं असेल तर ते करावंच लागतं.
ओके. हां.
समजा की आमची सकाळ होते 8 वाजल्यापासून आमचं कामाचं वर्किंग सुरू होतं.
ओके.
त्यांचं नाश्त्याची वेळ असेल, त्यांचं ॲक्टिव्हिटींची वेळ असेल, त्यांचं झोपण्याची वेळ असेल, तर असं आमची एक दिनचर्या सुरू होते सकाळी त्यांचा आंघोळींपासून.
बर.
तर मग दिवसभराचं त्यांचं जे रुटीन असेल ते आम्ही म्हणजे स्टेप बाय स्टेप फॉलो करतो, कारण ते ठरलेल्या गोष्टी आहेत, त्या काही रोज वेगळ्या कराव्या नाही लागत. आणि त्याच्या पद्धतीने आमचं दिनचर्या ही चालू असते.
अच्छा. रात्री अपरात्री किती वेळा त्यांना असं काही त्रास होतो म्हणून उठावं लागतं काय? तू इथेच राहतो का या कॅम्पसमध्येच?
हो हो, मी कॅम्पसमध्येच राहतो.
अच्छा.
रात्रीचं असं असतं सर की डिमेन्शियामध्ये ते विसरून जातात की त्यांनी जेवण केलंय का किंवा ते पाणी प्यायले आहेत का, या सगळ्या गोष्टी ते विसरून गेलेल्या असतात.
ओ. अच्छा. हां.
मग रात्रीतून जशी त्यांची झोप मोड होते आणि रात्री त्यांना जाग येते, तसं ते म्हणतात अरे जेवण दे मला, तू काही दिलंच नाही, अरे पाणी दे मला, काही पाणी दिलंच नाही.
हां. अच्छा. हं.
मग अशासाठी आमच्याकडे रात्रीतून काही कपाटांमध्ये आम्ही वस्तू ठेवलेल्या असतात, जसं राजगिऱ्याचे लाडू आहेत, बिस्किट आहेत, एखाद मिठाई असेल, आपले केळी असतील, तर हे आम्ही त्यांच्या कपाटात ठेवून देतो.
अच्छा. बर. ओके.
आणि रात्री डिमेन्शियाचं पेशंट उठतच 99%. आणि जर खायला मागितलं तुम्ही त्यांना 4 घास काहीतरी द्या, आयदर 2 घास द्या, 1 ग्लास पाणी द्या, अर्धा ग्लास पाणी द्या, परत झोपतात ते.
बर. ओके.
आणि 2 गोष्टी असतात त्यांचं झोप मोड व्हायला, एक तर वयानुसार झोप कमी झालेली असते आणि दुसरं म्हणजे आजारामुळे, डिमेन्शियामुळे त्यांना हे कळत नाही की दिवस आहे का रात्र आहे.
हं, हं. ओके.
आणि ते कधी उठलात,
अच्छा, म्हणजे आपल्यासाठी उठतो म्हणून आपण रात्र म्हणून उठतो, त्यांच्यासाठी ते भान गेलेलं असतंय.
त्यांच्यासाठी उठणं म्हणजे सकाळ झालेली. म्हणजे समजा की एखाद्या आजोबा उठले सकाळी 3 वाजता, त्यांना असं वाटतं सकाळ झाली, चल चहा घेऊन ये, आंघोळ कर, माझे कपडे दे, तू मला अजून चहा आणला नाही का, किती वेळ झाला मी उठलोय, तू का चहा का आणला नाही.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां. हां, हां, हां. ओके. अच्छा. बर. अच्छा. अच्छा.
मग ह्या वेळेस त्यांना थोडं समजावणं, त्यांना काहीतरी खाऊ पिऊ देणं आणि मग त्यांना झोपवणं.
अच्छा. मग ही गोष्ट मला ते ह्यातनं चांगली समजली की उठल्यानंतर त्यांना भूक लागली तर काहीतरी देऊन झोपवायचं, कारण बऱ्याचदा घरी असे असतात रुग्ण तेव्हा घरच्यांची चिडचिड होते की काय आता जेवला होता तुम्ही, आता काय लगेच कसं काय भूक लागली.
हो. राईट. हो.
तर दिल्यानंतर त्यांना वाटतं खाल्लं आणि मग झोपी जातात ते, मग लवकर शांत होण्यासाठी जास्त योग्य आहे.
हो. हो.
अच्छा. आता तुम्ही इथे एवढं काम करता की इथं इतके आजी आजोबा इथे असतात, आनंदाचे प्रसंग तर ऑब्व्हियसली असतील कारण तुम्ही सेवा म्हणून करताय, पण चिडचिड होत असेलच की कधीतरी तर.
हो. हो. म्हणजे आजी आजोबांसोबत डील करताना चिडचिड नाही होत.
बरं.
म्हणजे त्यांचे जे वर्क कामं आहेत किंवा त्यांच्या ज्या गरजा आहेत, त्यांना काही खाऊ पिऊ पुरवणं आहे, त्यांचं घेणं देणं आहे किंवा फिर याचाच चिडचिड नाही होत.
हां. अच्छा. हां. बरं.
चिडचिड अशी होते की ज्यावेळेस आपल्याला वाटतं ना की अरे आपण यांच्यासाठी एवढं करतो, यांना होत का नाही, किंवा बऱ्याचदा आमच्याकडे अशा कंडिशनवर आजी आजोबा असतात की म्हणजे त्यांची परिस्थिती फार नाजूक झालेली असते, म्हणजे मेडिकली खूप इश्यू असतात आणि आम्ही खूप एफर्ट्स घेतो आणि कधी कधी असं वाटतं अरे यांचं आपण एवढी एक्सरसाइज घेतो, एक स्टेप चालत नाही, दोन स्टेप चालत नाही, मनातल्या मनात एक म्हणजे ती चिडचिड व्हायला सुरुवात होते की अरे आपण गेले 8 दिवस एवढा एफर्ट घेतोय पण यांना काहीच होत नाही, काहीच होत नाही.
हां. हां, हां, हां. ओके. हं, हं. हं. हां. ओके. हं, हं, हं. हां, हां.
तेव्हा म्हणजे इमोशन होऊन चिडचिड होते.
जाणं. अच्छा. आणि दुःखद प्रसंग तर बऱ्याचदा होत असेल, कारण बरेचदा आजी आजोबा शेवटपर्यंत इथेच असतात, तर तुमची त्यांच्याशी अटॅचमेंट होत असेल.
हो.
म्हणजे आता असं कोण आहे का की किती वर्षापासून आहे असं आहे माहिती की आता की खूप वर्षापासून इथं आहे कोणी राहायला?
आता एक आजोबा आहेत, अगदी म्हणजे मी जॉईन झालो तेव्हापासून तर आजपर्यंत ते तपसमध्ये आहेत.
बरं.
ते कितीही चिडले, कितीही रागावले, कितीही काही झाले, ते कोणाचंच ऐकणार नाही.
हां.
पण मी जर त्यांच्या समोर गेलो आणि मी जर नुसतं म्हटलं चला आता आपल्याला जेवण करायचं आहे, माहीत नाही काय होतं, ते लगेच चेअरवर बसतील, जेवण करतील.
अच्छा. अच्छा.
माझ्याशिवाय ते कोणाचंच ऐकत नाही, कारण आम्ही ते मी 7 वर्षापासून जोड आहे.
ऐकत नाही ते. अच्छा.
एवन म्हणजे त्यांची फॅमिली पण अशी आहे, ते डॉक्टरांना फोन करणार नाही, कोणाला नाही, ते मलाच फोन करून विचारतील, विजय बाबा कसे आहेत, मग बाबांशी बोलणं करून दे, बाबांशी व्हिडिओ कॉल लावून दे.
अच्छा. अच्छा.
आणि त्यांना दोघं मुली आहेत, पण त्यांचं दोघं मुली वेळोवेळी त्यांना फोन करतात आणि ते आजोबा सगळं माझंच ऐकतात.
हां. अच्छा. कित्येकदा असं दुःखद प्रसंग घडत असतील तुमच्यामध्ये, काही मृत्यू इथे तुम्ही समोर पाहिले असतील, त्यातनं सावरायला कसा वेळ लागतो तुम्हाला?
हो. आधी ॲक्च्युली सुरुवातीला खूप त्रास व्हायचा, कारण असं समोर देत बघितली नव्हती किंवा बघितली पण असेल तर त्यात मग ते थोडंसं आपलेपणाची जाणीव ते नाही होतं.
अच्छा. हां, हां. हां. ओके.
जेव्हा सुरुवातीला तपसमध्ये डेथ झाली ना, तर म्हणजे मी स्वतः त्या आजोबांचं केलेलं होतं आणि खरं जर बघायला गेलं तर त्यांनी मला तपसमध्ये राहण्यासाठी मजबूर केलं किंवा त्यांनी मला ह्या कामासाठी एवढं प्रेरित केलं, कारण त्यांचा पहिला दिवस होता तपसमध्ये आणि मला तेव्हा मेडिकल वगैरे काही माहीत नव्हतं आणि चुकून त्यांचं मेडिसिन उशिरा गेलं, थोडा लेट झालं मेडिसिन द्यायला, तर ते रात्री जरा उशिरा झोपले.
हं, हं. अच्छा. हं, हं. हं.
तर म्हणजे मी पूर्ण रात्र त्यांच्याजवळ बसून होतो त्या दिवशी, पूर्ण रात्र, कारण ते झोपत नव्हते मेडिसिन लेट गेल्यामुळे. पण तिथून मग मला बरंच काही शिकायला मिळालं की वेळ पाळणं किती महत्त्वाचं आहे डिमेन्शियासाठी.
अच्छा.
आणि जेव्हा ते आजोबा स्वतः गेले, कारण मी त्यांचं खूप केलं होतं खूपच, आणि ते जेव्हा गेले मग म्हणजे मी आपण म्हणतो ना बेभान होणं, म्हणजे मला काही सुचतच नव्हतं मी काय करावं आणि मी कोणाला सांगतच नाही होतो की काय झालंय, मी फक्त रडत होतो.
हं. हां, हां, हां. अच्छा. अच्छा. अच्छा.
शेजारचा रूमचा मुलगा आला, तो म्हणाला काय झालं, तू का रडतोय? अरे म्हटलं हे आजोबा आजोबा.
हं, हं, हं.
त्याने बघितलं, मग मॅडमांना बोलवलं खालून, मॅडम ऑफिसमध्ये होत्या आणि मग ते बराच वेळ आमचं रडणं चालू झालं.
अच्छा. हां, हां.
मग तिथून ज्या काही पुढे डेथ झाल्या तेव्हाही तसंच होतं. मॅडमांनी थोडं आम्हाला सांगायला सुरुवात केली की अरे जर तुम्ही 2, 4, 5, 10 लोक तुमच्यावर डिपेंड आहेत आणि तुम्ही जर खचून गेलात तर त्या लोकांनी काय करावं. समजा की ही डेथ रात्री झाली, अशी जर डेथ सकाळी झाली तर दिवसभराचं त्यांचं रुटीन कोण बघेल, ते आपल्यावर डिपेंड आहेत.
हां, हां, हां. हां.
आणि आपणच जर असं कोपऱ्यात जाऊन रडत बसलो तर त्यांचं खाण्यापिण्याचा विचार करा, त्यांचं रुटीनचा विचार करा. हळूहळू आम्ही त्याच्यातून सावरायला लागलो. म्हणजे
लवकर आता जर काही झालं तर त्यातले ते तुम्हाला लवकर त्यातनं बाहेर पडण्याचं एक हे आलंय.
हा दुःख आताही होतं, म्हणजे रडू आताही येतं जर आम्ही त्या आजी आजोबांचं तेवढं केलेलं असतं.
येतं. हां, हां. बरोबर आहे.
पण आत्ताचं कसं आहे की आम्ही एक 5-10 मिनटं जरा हे करतो आणि मग म्हणतो की नाही आता त्यांचं फॅमिली येईल किंवा त्यांचं आवरावं लागेल, त्यांचं पॅकिंग करावं लागेल किंवा त्यांचे घरचे घेऊन जातील.
अच्छा. हां, हां.
म्हणजे आज पण असं आहे की मी म्हणतो मॅडमांना की मॅम मी जाऊ का त्यांचं क्रेमेशनच्या ठिकाणी, किंवा तुम्ही फॅमिलीला परमिशन घ्या की आमच्याकडचे 2 जण येतील तिथं असं, आणि मॅडम देतात परमिशन किंवा फॅमिली पण देते परमिशन.
अच्छा. अच्छा. बरं. अच्छा. मला आता एक असं विचारायचं की तुझे फॅमिलीतले आई-वडील वगैरे ते कुठे आहेत?
माझे आई वडील गावाकडे आणि माझी बायको इथंच राहते.
अच्छा आणि त्यांना आई-वडिलांना तुझ्या ह्या कामाविषयी काय वाटतं?
सुरुवातीला तर त्यांना माहीत नव्हतं, कारण मी अशा गावातून येतो की जिथं सुरुवातीला शाळा हा प्रकार फक्त चौथीपर्यंत, मी अशा गावातून येतो.
हां. बरं. अच्छा.
त्यामुळे मी गावाकडूनच शिक्षण घेऊन पुण्यात आलो आणि जॉब सुरू केला.
हं.
त्यांना हे कळतच नव्हतं डिमेन्शिया म्हणजे काय.
अच्छा.
पण आता सांगितलंय का तू आता काम करतोय आणि त्यांची काय भावना आहे की बाबा इतक्या लोकांच्या हा सेवा करतोय मुलगा आपला, ह्याविषयी त्यांना काय वाटतं?
त्यांना हा आता त्यांना सगळी कल्पना आहे. ते म्हणजे असे खुश आहेत. जसं माझे बाबांचे म्हणजे माझे आजोबा होते आणि आजी होते, त्याही वयानुसार खूप थकले होते.
हां. बर. हां हां.
तर माझ्या बाबा नेहमी मला फोन करून सांगायचे, अरे आपली आजी झोपत नाही, मग तिला काही देता येईल का, अरे तिला काही करता येईल का.
अच्छा. बरं. अच्छा.
म्हणजे त्यांना आता असं वाटतं की आमचा मुलगा म्हाताऱ्या लोकांना सांभाळतो म्हणून आमच्या घरात जे दोन म्हातारे होते त्यांच्यासाठी काही करता येईल का. मग माझे काका विचारणार, अरे आपल्या आजोबांना आता असा त्रास होतोय, मग ते फारच थकलेत, मग त्यांना चालायला, मग मी इकडनं सांगायचो त्यांना वॉकर घेऊन या, त्यांना ती चेअरवर बसून मारण्याची पायडलवाली सायकल घेऊन या.
अच्छा. हां.
म्हणजे ह्या गोष्टी मला का कळल्या, कारण मी पुण्यात आलो आणि इथं ओल्ड एजमध्ये काम केल्यामुळे मला तो अनुभव आला की अरे आपण हे जर गावाकडे केलं तर.
इथल्या अनुभवातनं तुला बाकीच्यांना. अच्छा.
आणि असं बघून म्हणजे आमचा जो एरिया, आमची जी गल्ली आहे, तिथं बऱ्याच घरांमध्ये आजच्या स्थितीला बऱ्याच घरांमध्ये वॉकर आहेत.
सांगितलं. हां हां. अच्छा.
तर गावाकडे वॉकर हा प्रकार म्हणजे माहीतच नव्हता.
काही माहिती नसतं. बरोबर आहे. तर चांगली गोष्ट आहे म्हणजे उलट. आणि तुम्ही आता.
आणि आई बाबा नेहमी खुश असतात. मी जरी सांगितलं ना मी सुट्टी येतोय, ते म्हणतात सध्या काही काम नाही, या या महिन्यात काम आहे तेव्हा सुट्टी आहे.
अच्छा. अच्छा, तिकडे.
म्हणजे ते असं कधीच म्हणत नाही नको नको तू येऊन जा, का पडते का धावते, नाही.
अच्छा. हां. अच्छा.
त्यांना असं वाटतं की तू चांगल्या ठिकाणी चांगलं काम करतोय, असंच करत राहा.
अच्छा. तुम्ही आता इथे किती जण आहात कामाला असे तुमची टीम?
आम्ही जवळजवळ 32 लोक आहेत, मुलं मुली मिळून.
बरं. अच्छा. अच्छा. तर आपल्याला आता विजयकडून त्यांचं जे काम चालतं की स्टाफ म्हणून जे काम करतात त्याच्याविषयी बरीच माहिती मिळाली. आणि नुसतं एक नोकरी किंवा व्यवसाय म्हणून ह्या गोष्टीकडे पाहणं आणि सेवाभावी वृत्तीने हे काम करणं, कारण की त्यांची वय त्या मानाने खूप कमी वयाची मुलं आहेत ती सगळी, आणि एवढ्या ह्या वयामध्ये समजुतीने आणि सेवा करून काम करणे हे नक्कीच कौतुकास्पद गोष्ट आहे. तर विजय, आज तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. Thank you.
Thank you sir.